नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी रिपोर्ट फिल्टर करण्याची एक ट्रिक घेऊन आलो आहे. तर यामध्ये आहे एक लिस्ट ज्यामध्ये स्टुडंटची नावं आणि त्यांचा क्लास दिला आहे. तर आपल्याला यामधून स्पेसिफिक क्लासची यादी जर काढायची असेल तर या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये ड्रॉपडाऊन लिस्टमधून तुम्ही जे नाव सर्च कराल त्या क्लासचा रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला फिल्टर करून मिळेल. अशा प्रकारची लिस्ट जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागील व्हिडिओमध्ये आपण लिस्टमधून नाव कसं फाइंड करायचं ते आपण बघितलं होतं. त्यामध्ये नावातील कुठलाही क्रायटेरिया जर तुम्ही एंटर केला तरी त्यामध्ये नाव हे सर्च व्हायचं. परंतु आता आपल्याला यामध्ये फक्त एक्झॅक्ट मॅच करायचं आहे, त्यामुळे येथे एक सिंपल इफचा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण काउंट, if, count आणि सर्च या तीन फॉर्म्युलांचं कॉम्बिनेशन केलं होतं. तर यामध्ये फक्त इफचा फॉर्म्युला अप्लाय करून आपण कोड जनरेट करणार आहोत आणि या जनरेट केलेल्या कोडचा उपयोग आपण व्हीलुकअपने या ठिकाणी नावं आणण्यासाठी करणार आहोत. तर कसं करणार हा फॉर्म्युला काम, तर बघा, येथे तुमची जी लिस्ट आहे, तुमचा जो डाटा आहे, तुमचा परचेस, सेल, कॅशबुक किंवा इतर कुठलाही डाटा असेल त्या डेटाच्या सुरुवातीलाच एक कॉलम इन्सर्ट करून घ्या आणि त्यामध्ये कोड जनरेट करायचा आहे. तर तो कसा जनरेट करायचा आपण बघूयात. तर सुरुवातीला हेडिंगमध्ये झिरो टाकून ठेवा. आता आपल्याला इथे या सेलमधील नाव आणि या सेलमधील नाव जर एक्झॅक्ट मॅच झालं तर या ठिकाणी एक नंबर असा जनरेट करायचा. पुन्हा मॅच झाल्यानंतर दोन, परंतु जर मॅच झाला नाही, आता इथे आहे सेकंड इयर आणि इथे थर्ड इयर आहे, इथे मॅच होत नाही तर येथे दोनच कोड राहिला पाहिजे असं आपल्याला करायचं. म्हणजे काय होईल, व्हीलुकअप हा रिझल्ट आपल्याला दाखवेल, हा रिझल्ट दाखवेल आणि हा इग्नोर करेल आणि पुन्हा तीन नंबर आल्यानंतर पुन्हा हा रिझल्ट दाखवेल. म्हणजे व्हीलुकअप फक्त पहिला रिझल्ट घेतं, तर आपल्याला त्याचा उपयोग ही लिस्ट जनरेट करण्यासाठी करायचा आहे. एकदम ट्रस्टेड फॉर्म्युला आहे, तुम्ही ट्राय करू शकता. तर असा कोड जनरेट करण्यासाठी आपण करूया इफचा उपयोग. तर त्यासाठी या सेलमध्ये is equal to असं टाईप करा आणि इफ असं टाईप करून ब्रॅकेट ओपन करा. आता आली आहे लॉजिकल टेस्ट. लॉजिकल टेस्ट म्हणजे काय की आपल्याला कशाशी काय मॅच करायचं आहे, कोणती कंडिशन असल्यास काय दाखवायचं आणि नसल्यास काय दाखवायचं. तर आपल्याला क्लासच्या या सेलमधील आणि is equal to या सेलमधील, म्हणजे या दोन्ही सेलमधील माहिती जर सारखी असेल, म्हणजे E three is equal to J two, ही माहिती आणि ही माहिती जर मॅच झाली, म्हणजे अशी आपण लॉजिकल टेस्टची कंडिशन दिली आहे, तर काय, तर तर साठी कॉमा प्रेस करा. कॉमा प्रेस केल्यानंतर व्हॅल्यू if true, जर आपण ह्या व्हॅल्यू टाकलेल्या जर बरोबर असतील तर काय रिझल्ट दाखवायचा, तर वरचा कोड आणि त्यामध्ये प्लस वन करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण हेच केलं होतं, परंतु त्यामध्ये आपल्याला यामधील कुठलाही कंटेंट मॅच झाला तर तो कोड अप्लाय करायचा होता. यामध्ये फक्त एक्झॅक्ट मॅच आहे, त्यामुळे फक्त इफने कोड जनरेट होतोय. व्हॅल्यू if ट्रूमध्ये प्लस वन, नंतर कॉमा द्या आणि जर मॅच झालं नाही, व्हॅल्यू if false जर तसं झालं नाही तर काय पाहिजे, फक्त वरची सेल मध्ये जे जो रिझल्ट आहे तो. मग हा झाला फॉर्म्युला कंप्लीट आणि ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. If formula तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा आय बटनवरती लिंक आहे, नक्की बघा. तर अशा प्रकारे आपण कोड जनरेट केला आहे. हा फॉर्म्युला जर खाली कॉपी पेस्ट केला आणि परत तुम्ही जर बघितलं तर काय होतंय की हा फॉर्म्युला आपण जो सर्च रिझल्ट होता तो एकने पुन्हा खाली सरकला आहे. तुम्ही जसं जसं कॉपी पेस्ट करत जाल खाली तशी तशी ही सेल ही खाली एक एकने खाली जाईल. तर त्यासाठी ही सेल लॉक करण्यासाठी आपल्याला ही सेल आहे जे जे टू सेल आहे, तर जे टू सेलमध्ये इथे मागे किंवा पुढे तिथे क्लिक करून एफ फोर असं प्रेस करायचं, म्हणजे काय होईल, ती सेल लॉक होईल आणि तुम्ही फॉर्म्युला कॉपी पेस्ट केल्यानंतर तो फॉर्म्युला खाली सरकणार नाही. असं केल्यानंतर लॉक झाली हे कसं कळणार, तर हे डॉलरचं साईन आपल्याला दाखवतंय, म्हणजे ही सेल लॉक झाली आहे. आणि सिम्पली एंटर करा आणि आता फॉर्म्युला कॉपी करून खाली पाहिजे तेवढा पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर काय होईल की तुम्ही फॉर्म्युला कुठेही कॉपी पेस्ट केला तरी ही सेल फिक्स राहील आणि आपल्या क्रायटेरियाप्रमाणे ही सेल पुढे सरकत जाईल अशा प्रकारे. म्हणजे इथे थर्ड इयर मॅच झालं म्हणून प्लस वन, त्यामध्ये पुन्हा थर्ड इयर मॅच झालं त्यामध्ये प्लस वन, परंतु इथे मॅच झालं नाही म्हणून फक्त दोन. तर या ठिकाणी तुम्ही जरी दुसरी व्हॅल्यू टाकली म्हणजे सेकंड इयर टाकलं तर त्याप्रमाणे जिथे जिथे सेकंड इयर असेल त्या सेकंड इयरलाच कोड जनरेट होईल. आता या कोडिंगचाच उपयोग करायचा आहे आपल्याला ही लिस्ट बनवण्यासाठी, म्हणजे इथे वापरणार आहोत आपण व्ही लुकअप, व्हर्टिकल लुकअप. तर ते कसं वापरायचं, या ठिकाणी सिरियल नंबर म्हणजे आपला जो कोड आहे तोच आपण टाकून घ्यायचा, वन टू थ्री, कारण यामध्ये आपण वन टू थ्रीनेच कोड जनरेट करत आहोत. असा कोड टाकून घ्या, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा टाकून घ्या, थोडासा जास्त टाका म्हणजे रिझल्ट आला तरी इथे समोर ब्लँक दिसेल. आणि येथे करायचं आहे व्हीलुकअप. व्हीलुकअपवरती व्हिडिओ डिटेल व्हिडिओ बनवला आहे. Is equal to type करा आणि व्ही लुकअप असं टाईप करून ब्रॅकेट ओपन करा. व्ही एल टाईप केल्यानंतर टॅबचं बटन प्रेस केलं तरी व्हीलुकअप हे पूर्ण नाव येईल आणि ब्रॅकेट ऑटोमॅटिक ओपन होईल. आता आली आहे लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे कोणती व्हॅल्यू, की ज्या कोडनुसार किंवा ज्या नावानुसार आपण रिझल्ट सर्च करणार आहोत. या ठिकाणी आपण एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर या क्रायटेरियाने आपण शोधणार आहोत. म्हणजे आपला आपली लुकअप व्हॅल्यू झाली हा कोड, हा जो सिरियल नंबर दिला तो आपण कोड म्हणून उपयोगात आणणार आहोत. म्हणजे यामध्ये कॉमन काय आहे, इथेही code number one two three serial number आहे आणि इथेही वन टू थ्री अशी सिरियल नंबर आहे. तर हे झालं जे कॉमन आहे ते आपण या ठिकाणी घेऊयात. लुकअप व्हॅल्यू हे आपला कोड नंबर झाला, त्यानंतर कॉमा द्या. आता टेबल ॲरी, तर ही व्हॅल्यू आपल्याला कोणत्या टेबलमधून शोधायची, म्हणजे नाव कोणत्या टेबलमधून शोधायचं, तर या टेबलमधून बी पासून कॉलम ई पर्यंत हा पूर्ण म्हणजे हा पूर्ण टेबल सिलेक्ट करा. टेबल ॲरी झाली आपली ही. आता त्यानंतर पुन्हा कॉमा द्या. कॉमा दिल्यानंतर कॉलम इंडेक्स नंबरला हायलाईट झालंय. कॉलम इंडेक्स नंबर कोणता, तर आपल्याला या नावासमोरील या कोड समोरील या लिस्टमधून किती नंबरचा कॉलम शोधायचा आहे, तर कोडपासून आपण आहोत एक, दोन आणि तीन नंबर. तीन नंबरला जी माहिती आहे या कोड समोरची ती आम्हाला दाखवा, असं आपण एक्सेलला कमांड देतो आहोत. तर तीन टाईप करा, शेवटी कॉमा देऊन येथे आहे एक्झॅक्ट मॅच, यासाठी झिरो एंटर करा. नेहमी शेवटी झिरो एंटर करून ब्रॅकेट क्लोज करून एंटर हे बटन प्रेस करा, म्हणजे काय होईल, तुमचं एक्झॅक्ट मॅचचा रिझल्ट दाखवेल. तर अशा प्रकारे येथे कोड नंबर एक आहे, स्टुडंट नेम थर्टी या ठिकाणी शो करत आहे. या कोडचा या कोडची माहिती या टेबलमधून तीन नंबर कॉलमची माहिती या ठिकाणी आपल्याला शो केली. हाच फॉर्म्युला कॉपी करा आणि खाली एंडपर्यंत पेस्ट करा. तर तुमची जी माहिती आहे ती या ठिकाणी क्लास वाईज आली आहे.
अशा प्रकारे. तर आता यामध्ये येत आहे आपल्याला not applicable. तर यासाठी आपण फक्त सिंपल फॉर्म्युला यूज करायचा आहे, if error, म्हणजे जर एरर आला, हा एरर नाही ॲक्च्युली, ॲक्च्युली ते नाव हा कोड तिथे नाही, नऊ नंबरचा हा कोड या कॉलममध्ये नाही म्हणून not applicable आलाय, ती माहिती अवेलेबल नाही, not available म्हणता येईल त्याला. तर त्यासाठी असं येऊ नये म्हणून आपण काय करायचं, या एक नंबरच्या सेलमध्ये एफ टू प्रेस करून व्हीलुकअपच्या आणि बरोबर चिन्हाच्या मध्ये क्लिक करून if error असं टाईप करायचं. इथे दिसते तुम्हाला, यावरती घेतल्यानंतर टॅबवरती प्रेस करा आणि ब्रॅकेट ओपन होईल ऑटोमॅटिक. ब्रॅकेट ओपन झाल्यानंतर ही व्हॅल्यू अशीच ठेवायची आणि सगळ्यात शेवटी एंडिंगला जाऊन कॉमा द्यायचा आणि व्हॅल्यू if error, म्हणजे जर एरर आला तर काय दाखवायचं आपल्याला, तुम्हाला जी व्हॅल्यू दाखवायची ती दाखवू शकता. आपल्याला ब्लँक दाखवायचं आहे तर त्यासाठी डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि पुन्हा double inverted comma, double inverted comma दोन वेळा टाईप करायचा आणि ब्रॅकेट क्लोज करायचं आणि सिम्पली एंटर करायचं. आणि हाच फॉर्म्युला पुन्हा कॉपी पेस्ट करून शेवटपर्यंत एंटर करायचा. तर अशा प्रकारे जर काही रिझल्ट नसेल तर ही सेल ब्लँक दाखवेल. याच ट्रिकचा उपयोग करून आपण या कॅशबुकचा पर्टिक्युलर डेटचा रिझल्ट आपण बघू शकतो. तर ह्या एक कॅशबुक, यामध्ये सर्व डेटच्या एंट्रीज आहेत आणि कॅश रिपोर्टमध्ये येथे फक्त तुम्ही सिम्पली कुठलीही तारीख एंटर केल्यानंतर तुम्हाला तो रिझल्ट ऑटोमॅटिक शो होईल. अशा प्रकारे आपण या ट्रिकचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स जनरेट करू शकतो. तर आता बघूया आपण अशा प्रकारे तुमची first year, second year, third इयरची filter apply झाला आहे. तर तुम्ही यामध्ये नावं आणखी जर टाईप करत गेलात तर हा कॉलम कॉलम तुम्ही हा फॉर्म्युला आणखी कॉपी पेस्ट करून ठेवायचा आणि तो कॉलम हाईड करायचा. हाईड केल्यानंतर तुम्ही यामध्ये माहिती भरत गेल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक ही माहिती फिल्टर होऊन येईल. आता हा ड्रॉपडाऊन बॉक्स आपल्याला बनवायचा, तर हा सोपा आहे. हा बनवण्यासाठी तुम्हाला जावं लागेल डाटा टॅबमध्ये आणि डेटा व्हॅलिडेशनमध्ये. अगोदर मी क्लिअर ऑल करतो आणि ओके करतो, म्हणजे डेटा व्हॅलिडेशन निघून गेलं इथून. या सेलवरती क्लिक करून डाटामध्ये डाटा व्हॅलिडेशनमध्ये येथे लिस्टवरती क्लिक करायचं, लिस्ट, आणि येथे सोर्स, सोर्समध्ये टाईप करायचं आहे. तुमचा जो क्रायटेरिया आहे ज्यानुसार तुम्हाला फिल्टर करायचं तो क्रायटेरिया या ठिकाणी घ्या. F I R S T first year, नंतर कॉमा द्या, नंतर सेकंड इयर आणि नंतर कॉमा देऊन थर्ड इयर. तुमचे जेवढे क्रायटेरिया असतील तेवढे तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. नंतर सिम्पली ओकेवरती क्लिक करा आणि या ठिकाणी एक ड्रॉप डाऊनचं चिन्ह दिसेल, त्यावरती क्लिक करा. तुम्ही जो जे लिस्टमध्ये नाव टाकलं होतं ते या ठिकाणी दिसतंय. अशा प्रकारे ड्रॉपडाऊनचा उपयोग करून तुम्ही ही माहिती घेऊ शकता. आता आपल्याला जी माहिती आपण फिल्टर केली ती माहिती जर कॉपी पेस्ट करायची असेल तर काय होईल, हा फॉर्म्युला आहे, हे स्टुडंटचं नेम जर आपण कॉपी केलं आणि या ठिकाणी पेस्ट केलं तर ब्लँक दिसेल, फक्त फॉर्म्युला पेस्ट होईल. तर आपल्याला फक्त व्हॅल्यू जर पेस्ट करायचे असतील तर सुरुवातीला काय करा, पूर्ण फॉर्म्युला कॉपी करून घ्या, पूर्ण माहिती कॉपी करून घ्या. आपले अकरा स्टुडंट आहेत त्यांची माहिती कॉपी करा. तुम्हाला जेथे पेस्ट करायचं आहे तेथे एका सेलवरती क्लिक करा आणि तेथे राईट क्लिक करून येथे पेस्ट स्पेशलवरती क्लिक करून व्हॅल्यूजवरती क्लिक करा आणि सिम्पली ओके क्लिक करा. काय होईल, फॉर्मॅट आणि फॉर्म्युले सर्व निघून जातील आणि फक्त नावं पेस्ट होतील, जी व्हॅल्यू आहे ती पेस्ट होईल. अशा प्रकारे तुम्ही रिपोर्ट फिल्टर करू शकता. याचा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. सिम्पली तुम्हाला फिल्टर करायचं असेल तर फिल्टर ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकता. या फिल्टरचा उपयोग कसा करायचा त्यावरती व्हिडिओ बनवला आहे, लिंकवरती जाऊन चेक करा, सर्व व्हिडिओज बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.